सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंबंधी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा देण्यात आला इशारा. राज्यामध्ये पुढील पाच दिवस जोरदार पावसाचे असतील असा हवामान विभागाने इशारा दिला आहे. पुणे वेधशाळेने सांगितल्याप्रमाणे मुंबई, ठाणे, कोकण, रायगड, रत्नागिरी या कोकणातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार ते काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील तीन ते चार दिवस राहील असा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती याही जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस पडेल असाही इशारा देण्यात आला आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, अमरावती या भागात देखील पावसाचे जोरदार आगमन होईल अशी सध्या हवामान विभागाकडून सांगितले आहे. काल महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. सोलापूरसह धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, संभाजीनगर, नगर, पुणे या भागातील बहुतांश तालुक्यामध्ये काल पावसाने जबरदस्त हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पेरण्या झाल्या होत्या, मात्र पिकांना पाण्याची आवश्यकता असताना पाऊस पडत नव्हता. मात्र काल राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुफान पावसाने बॅटिंग केल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद निर्माण झाला आहे. साधारणतः सहा तारखेपासून राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मान्सून जोरदार आगमन करेल अशी इशारा आहे.